जर तुमच्या आयुष्यात आई आहे तर तुम्ही या जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहात. ही हृदयाला भिडणारी कथा वाचण्यापूर्वी एकदा मनापासून आईसाठी प्रेम व्यक्त करा, कारण तिचं ममत्व आणि त्याग शब्दांत व्यक्त करणं खूप कठीण आहे. एका छोट्या खेड्यात रवी नावाचा गरीब मुलगा राहत होता. रवीकडे पैसा नव्हता, पण त्याच्या मनात मोठा स्वप्न होतं. त्याला एक दिवस मोठा माणूस व्हायचं होतं आणि आपल्या आईला सगळ्या सुखसुविधा द्यायच्या होत्या. रवीची आई मोलमजुरी करत असे. ती दिवसभर उन्हातान्हात कष्ट करत होती, पण तरीही घर चालवणं कठीण होतं. रवी दर सकाळी आपल्या थकलेल्या आईकडे पाहून दुःखी व्हायचा. शाळेच्या सुट्टीनंतर तोही शेतात काम करायचा, जसं काही पैसे कमवता येतील. पण त्याची आई नेहमी त्याला सांगायची, बाळा, आज आपली गरिबी आपली परिस्थिती आहे, पण तुझ्या कष्टामुळे ती नक्कीच बदलू शकते. रवीने आईच्या शब्दांना मनात कोरून घेतलं. गावात शिक्षण घेतल्यावर त्याने शहरातल्या मोठ्या विद्यापीठात शिक्षण घेण्याचं स्वप्न पाहिलं, पण फी भरणं अशक्य होतं. तरीही रवीने हार मानली नाही. त्याने मजुरी केली, लहान सहान कामं केली आणि आपलं शिक्षण सुरू ठेवलं.